प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. निर्भिड योद्धा, निर्भिड योद्धा ह्या मराठी वाहिनीमध्ये आपल्या सर्व मित्रांना मी राजेश गवळी स्नेहपूर्ण नमस्कार करतो. मित्रांनो, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा अन्य इतर कोणत्या माध्यमातून म्हणा, कधी ना कधी कुठे ना कुठे आपण नेहमी भेटत आलेलो आहोत. तुम्ही मला ओळखत असाल, मी तुम्हाला ओळखतो. परंतु आता मात्र आपण निर्भिड योद्धाच्या माध्यमातून रोजच्या रोज भेटणार आहोत. रोजच्या रोज एका नवीन विषयाला घेऊन आपण भेटणार आहोत. अन्याय अत्याचार कुठेही हो, त्याला निर्भीडपणे वाचा फोडण्यासाठी आपण भेटणार आहोत. जिथं जिथं आपला इतिहास, बहुजनांचा इतिहास दडवला गेलाय, तो इतिहास शोधून काढण्यासाठी आपण भेटणार आहोत. ज्या ज्या गावामध्ये, ज्या वाडी वस्त्यांमध्ये जिथं जिथं अन्याय अत्याचार होतो त्या त्या ठिकाणी त्या अन्याय अत्याचाराची सामडी लोळवण्यासाठी आपण भेटणार आहोत. मला खात्री आहे की आपण निर्भिड योद्धाच्या माध्यमातून जो नवीन प्रवास सुरू केला आहे त्या प्रवासामध्ये तुम्ही मला साथ द्याल. ही लढाई कोणा एकट्या दुकट्याची नाही. व्यवस्थेवरती वार करणे, तिच्यावरती प्रहार करणे हा एकमेव उद्देश नसून आमच्यावरती अन्याय अत्याचार होणारच नाही अशी नवीन व्यवस्था तयार करण्यासाठी ही असणारी विषमतावादी व्यवस्था बदलण्याची ही लढाई आहे. आमच्यावरती अन्याय अत्याचार होणारच नाही अशी व्यवस्था आम्हाला या देशात ठेवायची नाही आणि ती व्यवस्था लाथाडून, तिला उलथवून नवीन व्यवस्था जी व्यवस्था आमच्यावरती अन्याय अत्याचार करते, आमचे मूलभूत अधिकार नाकारते, ती व्यवस्था लाथाडून तिला उलथवून जी तथागत बुद्धांना अभिप्रेत असणारी व्यवस्था आहे तिला या देशामध्ये पुनर्स्थापित करायची आहे. जी समतावादी व्यवस्था चक्रवर्ती विश्वसम्राट प्रियदर्शी महान अशोकांनी निर्माण केली होती ती व्यवस्था पुन्हा या देशामध्ये आम्हाला प्रस्थापित करायची आहे. जी व्यवस्था संत कबीरांना अभिप्रेत होती, जी संत तुकोबारायांना अभिप्रेत होती, जी बहुजन प्रजा प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत होती, जी व्यवस्था तमाम भारतीयांच्या रक्तात पेटलेले महामानव विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होती, ती समतावादी समतामूलक न्याय व्यवस्था आम्हाला या देशामध्ये निर्माण करायची आहे. आणि ती लढाई कोणा एकट्या दुकट्याची लढाई नाही, ती सामूहिक लढाई आहे. आणि या सामूहिक लढ्यामध्ये तुमच्याशिवाय यश मिळणं हे निव्वळ आणि निव्वळ दिवा स्वप्न आहे. आणि त्यामुळे ही लढाई जिंकण्यासाठी, इथली अन्यायी व्यवस्था उलटवून लावण्यासाठी निर्भीड योद्धा बनून आपल्याला निकराची लढाई द्यायची आहे. आणि या लढाईमध्ये तुमची साथ ही अतिशय मोलाची साथ आहे आणि ती साथ मला मिळेल ही केवळ अपेक्षा नाही, पूर्णपणे मला खात्री आहे. आज 1 एप्रिल 2025 निर्भिड योद्धाच्या माध्यमातून आपण एका नव्या पर्वाला सुरुवात करत आहोत. या नव्या वाटेवर, या लढ्यामध्ये आपण सर्व मिळून आदर्श भारत, प्रबुद्ध भारत निर्माण करण्याच्या दिशेनं जाणारच आहोत. परंतु जिथं जिथं तथागत बुद्धांच्या पाऊल खुणा उमटलेल्या आहेत आणि ज्या दडपण्याचा प्रयत्न इथल्या विषमतावादी नफरतखोर शक्तींनी केलेला आहे, तो इतिहास आपल्याला शोधून काढायचा आहे. जिथं जिथं अन्याय अत्याचार आमच्या लेकरांवरती, आमच्या समाजावरती होतोय, त्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्धातली ढाल आपल्याला भरायचं आहे.
त्यासाठी तुमची साथ मला अपेक्षित आहे. मित्रांनो, आजपासून तुमच्या समोर येताना एक तुम्हाला विनम्र आव्हान करतोय. खरं म्हणजे आव्हान करण्याची गरज नाही, तुम्ही माझे आहात, मी तुमचा आहे. चॅनल आपलं नवीन आहे. विषमतावादी नफरतखोरांची ताकद ही प्रचंड आहे, मोठी आहे, अफाट आहे, महाशक्ती आहे. या महाशक्तीच्या विरोधात लढण्यासाठी तुम्ही फक्त आणि फक्त या चॅनलला सबस्क्राईब करा. हे चॅनल रोजच्या रोज पहा, त्याला शेअर करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, त्याला लाईक करा आणि तुमच्या काही सूचना असतील, मौलिक अनमोल सूचना, त्या कमेंटमध्ये तुम्ही अवश्य लिहा, जेणेकरून आपल्या चॅनलचा दर्जा आपल्याला सुधारता येईल. की आज एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय अशोक, जय शिवराय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.